लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात दुचाकी चोरीचं सत्र हे वाढत आहे. सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथे असलेल्या महिंद्रा कंपनीच्या पार्किंगमधील उभी असलेली दुचाकी अज्ञात इसमाने चोरून नेली. दरम्यान हा चोरीचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. नाशिकच्या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या मटेरियल गेटमधील जीवन वाघ हे कामावर आलेले असता कामावरून सुट्टी झाली असता जीवन ही आपली दुचाकी जवळ आले. त्यावेळी त्यांना आपली दुचाकी आढळून आली नाही. त्यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता अज्ञात व्यक्ती त्यांची दुचाकी घेऊन जाताना आढळून आलेला आहे. जीवन वाघ यांनी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला असून लवकरात लवकर दुचाकी चोरट्याचा पोलिसांनी शोध घ्यावा अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.